गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. येत्या 31 मार्च 2025ला आपण सगळे स्वामी भक्त प्रकट दिन साजरा करणार आहोत. या प्रकट दिनानिमित्त अखंड स्वामी भक्तांनी 21 दिवसाच्या पारायणाची सेवा सुरू केली आहे. पण काही लोकांना या 21 दिवसाचे पारायण करणे शक्य होत नाही. त्यांनी 11 पारायणं किंवा 7 पारायणं किंवा 11 दिवसांची महाराजांची कोणती सेवा करावी या संदर्भातील आजची माहिती आहे. 11 दिवसांची सेवा म्हणजे किती, तर 21 मार्च ते 31 मार्च या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला जमेल तशी जमेल तेव्हा महाराजांची सेवा करायची आहे. ज्यांना 11 पारायणं करणे शक्य नसेल त्यांनी कमीत कमी 7 पारायणं तरी करावीत. 7 पारायणं कशी, तर प्रगट दिनाच्या अगोदर तुम्हाला 7 दिवस अगोदर पारायण करायचं आहे किंवा 11 पारायण केलीत तरी चालेल, अतिशय उत्तमच. 11 दिवसांची सेवा करायची असेल तर 21 ते 31 मार्चमध्ये सेवा करायची आहे. 21 ते 31 मार्चमध्ये ज्यांचा मासिक धर्म असेल त्यांनी लवकर सेवेला सुरुवात करावी, म्हणजे 21 तारखेच्या 4-5 दिवस अगोदर तुम्ही सेवा चालू करावी. आणि 21 ते 31 मार्चमध्ये सेवा करत असताना चुकून मासिक धर्म आला तर तुम्ही प्रकट दिनानंतरसुद्धा सेवा करू शकता, तुमची पारायणं कंप्लीट करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करावा, संकल्प नाही केला तर अतिशय उत्तमच. संकल्प न करता तुम्ही फक्त ही सेवा महाराजांसाठी करा. महाराजांना काहीही न मागता 11 दिवस फक्त महाराजांच्या नामात, महाराजांच्या सेवेत तुम्ही तल्लीन व्हा. निस्वार्थ भावनेने 11 दिवस महाराजांची सेवा करा. शक्य असेल तर ही सेवा फक्त माझ्या महाराजांसाठी आहे, जे संपूर्ण जगाचं चालन पालन करतात त्यांच्यासाठी ही माझी सेवा आहे असे म्हणून जर तुम्ही सेवा केलीत तर महाराजांकडे काही मागायची वेळच येणार नाही. श्री स्वामी समर्थ. आता हे 700 श्लोकी स्वामीचरित्र पारायण ग्रंथ तुम्हाला दररोज 1 ते 21 अध्याय पठण करायचं आहे. 1 ते 21 अध्याय पठण केल्यानंतर एक पारायण कंप्लीट होतं. म्हणजेच काय, तर रोज एक पारायण करायचं आहे. स्वामीचरित्र पारायण एका बैठकीतच पूर्ण करायचं असतं. संकल्पयुक्त असो वा संकल्पयुक्त नसो, फक्त 12 ते 12:30 या वेळेत सेवा करू नये, कारण हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाईम असतो. मांडणी करायचीही गरज नाही. त्याचबरोबर 11 दिवस अखंड तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे किंवा 11 दिवस 11 वेळा दररोज तारक मंत्राचं पठण करावं. या तिन्ही सेवा तुम्हाला करणं शक्य असेल तर या तिन्ही सेवा तुम्ही कराव्यात, नाही तर फक्त स्वामीचरित्र सारामृताची पारायणं केलीत तरी हरकत नाही. खूप सुंदर सेवा आहे, कारण ही स्वामीचरित्र सारामृत हा स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ महाराजांचा ग्रंथ हा महाराजांचा आत्मा आहे. म्हणून या अध्यायाची फलश्रुती आणि प्रत्येक अध्याय हा एक आयुष्याला वळण लावणार आहे. गुरुकृपा काय असते, गुरूंची सेवा काय करायची आहे, हे सर्व स्वामीचरित्र सारामृतातून आपल्याला शिकायला भेटतं. सेवा चालू असताना मांसाहार कडकडीत बंद असावा. परान्न घेऊ नका, दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नका. ब्रह्मचर्य पालन केलं नाही तरी चालेल, नो प्रॉब्लेम. झालेली सर्व सेवा स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ.